महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी ओबीसी विभाग यांच्या वतीने ओबीसी विभागाच्या विविध मागण्यांसंदर्भात मनपा प्रशासनाला निवेदन देण्यात आले आहे. यात न्यायप्रविष्ट ओबीसी आरक्षणाचा मुद्दा त्वरित सोडवावा, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तत्काळ घेण्यात याव्या, पुढील सर्व निवडणुका बॅलेट पेपरवर घेण्यात याव्या यांसह विविध मागण्यांसंदर्भात काँग्रेस ओबीसी विभागाच्या वतीने मनपा प्रशासनाला निवेदन देण्यात आले आहे.
त्याची लवकरात लवकर दखल घेऊन निकाली काढावं. दुसरं, आता स्थानिक स्वराज्य संस्था, महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समित्या यांच्या निवडणुका येऊ घातल्या आहेत. त्यावेळेस ओबीसींना त्यात आरक्षणाचा फायदा मिळावा या दृष्टीने प्रयत्न व्हावेत आणि बॅलेट पेपरवर निवडणुका व्हाव्यात पुढील निवडणुका. तसेच शासनाने जिल्ह्याला एक ओबीसींसाठी वसतिगृह डिक्लेअर केलेलं आहे, मंजूर झालेलं आहे, परंतु त्याची कारवाई अजून होत नाही आहे. ती कारवाई लवकरात लवकर सुरू व्हावी. त्याच्यानंतर क्रिमिलेयरची मर्यादा वाढवावी आणि अमित शहा, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल संसदेत केलेल्या आपली आक्षेपार्ह विधानाबद्दल संपूर्ण भारतवासियांची त्यांनी माफी मागावी, असं निवेदन आम्ही आज आयुक्त साहेबांना दिलं. आणि EVM हटाव ही आमची भूमिका आहे. बॅलेट पेपरवर निवडणुका व्हाव्यात.
या प्रसंगी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस ओबीसी विभागाचे सचिव पितांबर महाले, धुळे जिल्हा काँग्रेस ओबीसी अध्यक्ष बटू चौधरी, मगन कोटावदे, साहेबराव पाटील, बाजीराव केरनार, अरुण बाविस्कर, दीपक गवळे, दीपक पाटील, अय्यूब खाटीक, रवींद्र चौधरी यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.